नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड, शिवरत्न न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे अनेक डेपोंचा बस थांबा मिळावा यासाठी प्रवासी मित्र शिवाजी पाटील यांनी अनेक डेपोशी संपर्क साधून प्रयत्न केलेले आहेत. ते आपल्यासोबत जोडलेले आहेत. काय म्हणतायत ते पाहूयात. नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी हे गाव अ, मोठ्या बाजारपेठेचे गाव असून या गावामध्ये शाळा, बँक व मोठी बाजारपेठ भरते आणि तामलवाडी ते ये जा करण्यासाठी अ, आसपासच्या खेड्यातील नागरिक अ, तामलवाडीला येतात. तसेच तामलवाडी येथून अ, तुळजापूर, सोलापूर, पुणे या ठिकाणी शिक्षणासाठी जाणारे अनेक विद्यार्थी आहेत. तसेच सोलापूर ही जवळची बाजारपेठ असल्यामुळे अनेक नागरिक दररोज अ, शे दोनशे नागरिक एस टीने प्रवास करतात. परंतु या एस टीचा प्रवास करत असताना अनेक अ, डेपोच्या गाड्या तामलवाडी येथे थांबा घेत नाहीत आणि त्या डेपोच्या गाड्या तामलवाडी येथे थांबाव्यात यासाठी अ, तामलवाडी येथील प्रवासी मित्र शिवाजी पाटील हे गेली आठ ते दहा वर्षापासून सतत प्रयत्नशील आहेत. ते सध्या आपल्यासोबत आहेत. अ, त्यांना विचार आहे की तामलवाडी येथे एस टी बस थांबण्यासाठी त्यांनी कशा पद्धतीने प्रयत्न केले आहेत.
मी शिवाजी भाऊसाहेब पाटील, तामलवाडी येथील रहिवासी असून तामलवाडी व परिसरातील एस टी प्रवासी मित्र म्हणून मी गेल्या दहा ते बारा वर्षापासून सर्व विभागातील जलद व रातराणी गाड्यांना थांबा असतानाही ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, दिव्यांग बांधव, महिला व शालेय विद्यार्थी एस टी महामंडळाच्या वाहक चालक हे तामोडी थांबा असतानाही बेशिस्त वर्तन प्रवाशासोबत होत आहे. सोलापूर, तुळजापूर, धाराशिव स्टँडमध्ये बसू दिले जात नाही व दरडावून सांगितले जात आहे की मधले कोणी बसू नका. शालेय विद्यार्थी पास चालत नाही, डायरेक्ट सोलापूर तुळजापूर बसा. वरिष्ठाचे आदेश सर्व जलदराणी गाड्यांना थांबा दिलेला असतानाही सर्व विभाग नियंत्रकांना धाराशिव दिशेने आदेश काढूनही अ, मी सर्व विभागाशी पत्रव्यवहार, विनंती अर्ज, मेलवरी पाठपुरावा केलेला आहे. फोनद्वारे, व्हॉट्सअपद्वारे तक्रारी करत आहोत. तरी काही मोजकेच वाहक चालक वरिष्ठाच्या आदेशाला केराची टोपली दाखवत आहेत व प्रवाशांना आडमार्गात सोडत आहे. वारंवार असे वाहक चालक व प्रवासी यांच्या तक्रारी उद्भवत आहेत. तरी मी धाराशिव व सोलापूर डी सी यांना विनंती करत आहे की आपण सोलापूर तुळजापूर स्टँडमध्ये लॉकशीटवर तामलवाडी असा शिक्का उमटवा, म्हणजे प्रवासी व चालक यांच्यात तक्रार उद्भवणार नाही व बेशिस्त वर्तन करणाऱ्या वाहक चालकावर योग्य ते कारवाई करावी.
माझी अशी विनंती आहे, राणादादा पाटील तालुक्याचे आमदार, धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर व धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री व परिवहन मंत्री यांनी स्वतः लक्ष घालून आम्हा तामलवाडीकरी व परिसरातील नागरिकांना एस टीची सुविधा मिळण्यासाठी प्रयत्न करून धाराशिव आणि सोलापूर आगाराच्या दिशेनं सूचना द्याव्या व मी तामोडी थांबण्यासाठी सूचना आणाव्या. तामोडी व परिसरातील परिसरातील गावातील अकरा ग्रामपंचायतीसुद्धा विनंतीपत्रे दिलेले आहेत. सदरील विषयी संदर्भानुसार विचार करून उचित मार्ग काढून आम्हाला योग्य ते न्याय द्यावा, अन्यथा आम्हाला सनदशीर मार्गाने जन आंदोलन करावे लागेल व सर्वस्वी जबाबदारी एस टी प्रशासनाची राहील. विशेष मला सहकार्य म्हणजे आशुजीत जानराव साहेब लातूरचे विभाग नियंत्रक यांनी भरपूर मदत केलेली आहे. तरी आपण सोलापूर व तुळजापूर या आगार प्रमुखांना सूचना देऊन योग्य ते न्याय आम्हाला द्यावा. वेळोवेळी मी सर्व विभागाशी, विशेष म्हणजे रत्नागिरी, नांदेड, बीड, धाराशिव या विभागाशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांच्या आदेशाच्या प्रती माझ्याकडे आहे आणि त्यांनी तक्रार करण्याचं म्हणताना माझ्याकडे हा पूर्ण बंच आहे तक्रारीचा. तरी आपण याची दखल घेऊन आम्हा तामोडीकरांना योग्य न्याय द्यावा.
अशा पद्धतीने एस टी प्रवासी मित्र शिवाजी पाटील यांनी अनेक विभागाशी संपर्क साधला, एस टी डेपोशी त्यांनी पत्रव्यवहार केलेत, त्यांचे उत्तरही मिळालेत, परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि विशेष म्हणजे तामलवाडी जवळच्या सोलापूर, तुळजापूर आणि धाराशिव बस बस स्टँडमधून तामलवाडी येथे थांबा असणाऱ्या नागरिकांना एस टीतच बसू दिले नाही दिले जात नाही असंही त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, धाराशिवचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर यांनाही ते या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं आहे की तामलवाडी येथे सर्वच बसस्थानकाच्या बस डेपोंचा बस थांबा मिळावा व नागरिकांना चांगल्या सुविधा मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी त्यांची मागणी आहे. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.